Yes.
चला मग सुरुवात करूयात आपण. या ठिकाणी आज आपण पाहतोय circle and its parts, म्हणजे circle काय आहे आणि त्याचे थोडक्यात पार्ट्स कोणते कोणते आहेत ते आपण आज पाहणार आहोत. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे circle काय आहे हे आपल्याला अगोदर समजणं तितकं गरजेचं आहे. circle म्हणजे त्याला आपण मराठीत काय म्हणत असतो? वर्तुळ, बरोबर का नाही? म्हणजे हे काय आहे? वर्तुळ. बघा या पद्धतीनं. मग वर्तुळ कशाला म्हणायचं, तर त्याची डेफिनेशन या ठिकाणी आपण घेतलेली आहे. A circle is a closed curve in which all points are at the same distance from a fixed point. म्हणजे एका विशिष्ट किंवा एका फिक्स बिंदूपासून सगळ्या बाजूनं असणारे जे काही थोडक्यात क्लोज कर्व असतात, थोडक्यात आपण ते देखील या ठिकाणी पाहूयात. नवीन चला बघूयात मग आता. चला पाहूयात मग आता पुढे या ठिकाणी की circle कशाला म्हणायचं. circle ज्या वेळेला आपण पाहतोय, circle जे आहे बघा, फोकस मोडमध्ये जाऊयात. हां, circle जर आपण पाहिलं तर हे a circle is a closed curve in which all points are at the same distance. म्हणजे सेम डिस्टन्सवरती हे काय असतात, थोडक्यात सांगता येतं आपल्याला की त्याचे पॉइंट्स असतात. एक मिनिट हा, आपल्याकडून फोकस. हां, आता पाहूयात. तर बघा, circle काय आहे की एका विशिष्ट बिंदूपासून, म्हणजे त्याची जी डेफिनेशन आहे from a fixed point. Fix point कोणता असतो एक थोडक्यात मी दाखवतो तुम्हाला. इथं समजा अशा पद्धतीचं एक circle आहे. आता हे मी हाताने ड्रॉ करतोय त्यामुळे इथं काय क्लिअर येणार नाही. खाली तुम्हाला स्पेशल त्याची डायग्राम दाखवलेली आहे. ठीक आहे. आता हा फिक्स्ड पॉईंट जो आहे हा मधला, त्या फिक्स्ड पॉईंटपासून सर्व दिशेला लक्षात घ्यायचं, लक्षात राहू द्यायचे काय झालेले आहेत, असे पॉइंट्स थोडक्यात असे मांडलेले आहेत. आणि हे जे पॉइंट्स आहेत म्हणजेच त्याला ही तयार होणारी जी आकृती असेल ती आकृती म्हणजे circle असतं. आता सर्कलला महत्त्वाचं म्हणजे that fixed point, जो फिक्स्ड पॉइंट असतो हा, याला आपण म्हणत असतो सेंटर. त्याला काय म्हणत असतो? सेंटर. मराठीत म्हणायचं असतं त्याला केंद्र. आणि त्या सेंटरपासून लक्षात घ्या, त्या सेंटरपासून सेंटरपासून ते एंड पॉइंटपर्यंत, म्हणजे या पॉइंटपर्यंतचं जे डिस्टन्स असतं, म्हणजे यापासून ते इथपर्यंतचं, या डिस्टन्सला आपण म्हणत असतो radius. काय म्हणत असतो त्याला आपण? Radius असते. रेडियसला मराठीत म्हणत असतो आपण त्रिज्या. तर हे लक्षात घ्या, जे मुलं दुसरी आणि तिसरीसाठी आहेत त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा भाग आहे, त्यांना हे समजलं पाहिजे. आता आपण त्याचे Parts देखील पाहणार आहोत, परंतु एक गोष्ट लक्षात घ्यायची, एक एक पार्ट आपण आता या ठिकाणी सर्कलचा पाहूयात. सर्कल काय आहे एवढं तर समजलं तुम्हाला. सर्कल म्हणजे काय त्याची डेफिनेशनही मी आपल्या याच्यावरती टाकणार आहे ग्रुपवरती, तुम्ही ती काय करायची आहे पाहून घ्यायची आहे. मी आता या ठिकाणी सर्कलची तुम्हाला डायग्राम या ठिकाणी दाखवलेली आहे. मग आता एक एक पार्ट आपण सर्कलचा समजून घेऊयात. ठीक आहे, चला तर मग आता आपण बघूयात की नेमकं एक एक पार्ट कशा पद्धतीनं आहे, कोणता आहे, बघूयात. मग आता या ठिकाणी हा सर्वात महत्त्वाचा जो पॉइंट आहे, हा जो मी ज्याला बघा आता गोल करतोय, हा दिसला ना हा पॉइंट, हा पॉइंट आहे तो म्हणजे त्याला आपण सेंटर म्हणत असतो आणि हे प्रत्येक सर्कलला असतं. त्यानंतर बघा सेंटर पासून ते बाहेरचा जो असा पूर्ण राऊंड आहे ना गोल, तर तिथपर्यंतचं जे डिस्टन्स असतं त्याला आपण म्हणत असतो थोडक्यात radius. मी आत्ता सांगितलेले इकडे इथं दाखवलेले आहे, या पद्धतीनं जे डिस्टन्स आहे त्याला आपण म्हणत असतो थोडक्यात radius. Radius आणि सेंटर तर आता सर्वांना समजायला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा भाग आता लक्षात घ्या, जो बाहेरचा लक्षात घ्यायचा, आता याच्यात दिलेलं नाही त्याचं नाव, मी सांगतोय आता. हा जो पूर्ण राऊंड आहे ना असा गोल आकाराचा, इथून बघा या पद्धतीनं असा हा जो गोल आकाराचा जो राऊंड दिसतोय, या राऊंडला म्हणत असतात Circumference. काय म्हणत असतात त्याला? Circumference म्हणत असतात. हे लक्षात राहू द्यायचं आहे. आता त्यानंतर मग एका बघा या राऊंडपासून म्हणजे इथून या पॉइंटपासून ते या पॉइंटचं जे डिस्टन्स असतं पूर्ण, ज्याच्यामध्ये सेंटर सुद्धा आलेलं असतं, हे लक्षात घ्यायचं आहे. असं ज्या वेळेला राऊंड असतो तो त्याला आपण म्हणत असतो Diameter. त्याला काय म्हणायचं असतं? Diameter. लक्षात राहू द्यायचं आहे. त्याला काय म्हणतो? Diameter म्हणत. आता जर समजा लक्षात घ्या, या सेंटर म्हणजे या सर्कलला, या सर्कलपासून किंवा या सर्कलला एखादी लाईन बाहेरच्या भागानं टच करून जात असेल, काय म्हणलो मी, बाहेरच्या भागातून जर ती लाईन एखादी टच करून जाते, बघा ही लाईन टच करून चाललेली आहे या पॉइंटवरून, म्हणजे या सर्क्युम्फरन्सवरून ती टच करून जात असेल, तर ती जी लाईन असते त्या लाईनला आपण म्हणत असतो टँजंट. काय म्हणायचं असतं? टँजंट. एवढं सगळं लक्षात नाही राहिलं तरी काय हरकत नाही, पण 2-3 जरी याच्यातले लक्षात राहिले तुमच्यासाठी तरी खूप झालं. <clears throat> हा भाग ॲक्च्युअल 5, 6, 7चा भाग आहे, परंतु तुम्हाला माहिती व्हावा, तुम्ही चांगले मुलं आहात, हुशार आहात, म्हणून तुमच्यासाठी हा भाग एक समोर पूर्ण दाखवतोय. नाहीतर तुम्हाला मी 2-3च पार्ट सांगितले असते आणि थांबवलं असतं. बघा, फक्त लक्षात राहू द्यायचे जेवढं जमेल तेवढं. हा जो भाग आहे याला आपण टँजंट म्हणत असतो, म्हणजे ही बाहेरच्या साईडनं लाईन टच करून जात असते. त्यानंतर आतल्या साईडनं लाईन नसते ती, तर ती एक सेगमेंट असते. मी तुम्हाला सेगमेंट शिकवलंय त्या दिवशी. इकडून पॅक असते आणि इकडूनही पॅक असते, म्हणजे स्टॉप होत असते. तर अशी जर समजा लक्षात घ्या, अशी जर समजा सेगमेंट एखादी एका म्हणजे लक्षात घ्यायचं आहे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत असेल तर त्या सेगमेंटला आपण म्हणत असतो कॉर्ड. त्याला काय म्हणत असतो आपण? कॉर्ड म्हणत असतो. हे लक्षात घ्या. त्यानंतर या कॉर्ड प्रमाणेच तशीच एक जात असते, परंतु थोडक्यात तशीच एक लाईन जात असते, सेगमेंट नसते, ती लाईन असेल तर त्या लाईनला म्हणत असतो आपण सेकंट किंवा त्याला सेकंट म्हणत असतात. त्यानंतर बघा, रेडियस, दोन रेडियसमध्ये ही एक रेडियस आहे आणि ही सुद्धा इकडे एक रेडियसच आहे. या दोन रेडियसमध्ये लक्षात राहू द्यायचं आहे, या दोन रेडियसमध्ये तयार होत असतो, थोडक्यात त्याला आपण म्हणत असतो आर्क. इथं दाखवलेला आहे आर्क. या पद्धतीने इथून असा हा पाहायला मिळेल आपल्याला आर्क. म्हणजे याचा अर्थ अशा पद्धतीनं त्याला आपण वर्तुळ कंस असं मराठीत म्हणत असतो आणि तो जेवढा व्यापलेला भाग असेल त्याला Sector म्हणत असतो. कोणीतरी या ठिकाणी आलेला आहे, त्यांना आपण एकदा काय करू, एंटर करून घेऊ. म्हणजे बघा आता आपण बघा आता महत्वाचे म्हणजे तुम्ही जास्त घटक न लक्षात ठेवता आता तुम्ही काय काय घटक लक्षात ठेवणार हे इथे एकदा दाखवतो मी तुम्हाला. काय काय लक्षात ठेवायचे, कमीत कमी एवढे तुम्हाला Parts माहिती होणं गरजेचं आहे. इथं व्यवस्थित येईना, एक मिनिट.
चला तर बघा, तुम्हाला सांगतोय की मी इथं या पद्धतीनं तुम्हाला कमीत कमी 4 Parts येणं गरजेचं आहे. या पद्धतीनं एक ते म्हणजे सेंटर, लक्षात घ्या, सेंटर माहिती होणं गरजेचं आहे. त्यानंतर म्हणजे सेंटर हे आपल्याला कळालं पाहिजे, हे सेंटर आहे म्हणून, ठीक आहे. या पद्धतीनं चला इथं सेंटर असणार, याला सेंटर म्हणूयात. त्यानंतर सेंटरपासून बाहेरचे जो राऊंड असतो तिथपर्यंतची जी रेषा असते तिला आपण म्हणायचं असतं थोडक्यात Radius, थोडक्यात हां, लक्षात. त्यानंतर जो राऊंड असेल
त्यानंतर जो राऊंड असेल.
त्या राऊंडला आपण म्हणायचं असतं
सर, आवाज डबल डबल येतोय.
Circumference. आणि बघा तुम्हाला काय काय समजलं, सेंटर, Circumference आणि त्यानंतर Radius इतकं. आणि त्याच्यानंतर जर समजा बघा लक्षात राहू द्यायचे, चौथा घटक तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे कोणता, तर तो चौथा घटक जो आहे तो चौथा घटक आपण लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे Radius जी असते आपल्या आता, जी Radius इथून जाणार आहे, अशा ज्या वेळेला दोन Radius एकत्र येतात लक्षात घ्या, आणि इथं पॉईंट म्हणजे या पॉईंटपासून ते या पॉईंटपर्यंत एक अखंड रेषा तयार होते, त्याला आपण म्हणत असतो Diameter. म्हणजे थोडक्यात त्या डायमीटरमुळे काय होतं, सर्कलचे समान दोन भाग पडतात. लक्षात घ्या. हां, चारच गोष्टी लक्षात ठेवायच्या तुम्ही आज. एक सेंटर, दुसरं काय असणार आहे ते म्हणजे Circumference, Circumference म्हणजे त्याची आउटलाईन, बाहेरची रेषा. Third radius and number 4 diameter. हे चार कन्सेप्ट तुम्हाला आल्याच पाहिजेत आणि ह्या चारच कन्सेप्ट, बाकीचं टँजंट वगैरे ते आहे ते फक्त समजून तुम्हाला म्हणजे एक थोडक्यात पाहण्यासाठी मी इथं या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु आलं की पाहिजे तुमच्या लेवलपर्यंत या चार गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजेत. एक परत एकदा सांगतो, सेंटर, सेंटरला मराठीत म्हणतात केंद्र. केंद्र म्हणजे काय असतं, त्याचा मध्यबिंदू, एकदम सेंटर पॉइंट. ओके. त्यानंतर Circumference, सर्क्युम्फरन्सला मराठीत म्हणत असतो परिघ. परिघ म्हणजे काय असतो, तो परिघ काय आहे, तर तो जी बाहेरून जी रेषा असणार आहे ती रेषा म्हणजे पूर्ण गोल जी ज्या रेषेनं ॲक्च्युअल गोल होत असतं तयार, ती रेषा म्हणजे काय असते थोडक्यात, तोच तो गोल म्हणजे थोडक्यात तो Circumference असतो.
त्यानंतर तिसरा जो आहे मी तुम्हाला सांगितलेला तो म्हणजे radius. आता radius म्हणजे काय असते थोडक्यात, तर radius म्हणजे असते त्रिज्या. आता त्रिज्या म्हणजे काय असते, तर आपण जर पाहिलं तर एवढा जो भाग दिसेल म्हणजे सेंटरपासूनचा ते आउटलाईनपर्यंतचा, तर त्या भागाला आपण थोडक्यात काय म्हणत असतो, radius असं म्हणत असतो. त्या भागाला आपण काय म्हणतो, ती radius असते. ठीक आहे. आणि त्यानंतर ज्या दोन radius एकत्र येतात, बघा ज्या दोन radius इथं एकत्र येतात त्या दोन रेडियसला आपण थोडक्यात काय म्हणत असतो, इथं बघा ही एक radius आणि ही इकडची एक radius, त्यावेळेला त्यांच्यापासून म्हणजे त्यांची काय मिळून एक लाईन तयार होते जिच्यामुळे सर्कलचे दोन समान भाग होतात, त्या लाईनला आपण म्हणत असतो थोडक्यात diameter, आणि त्या डायमीटरला मराठीत म्हणत असतो आपण व्यास. ठीक आहे. या चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. एक केंद्र, दुसरं परिघ, परिघ म्हणजे आउटलाईन, केंद्र म्हणजे सेंटर पॉईंट, त्रिज्या म्हणजे थोडक्यात जिच्यामुळे का जी केंद्रबिंदूपासून ते आउटलाईनपर्यंतचं जे अंतर असतं किंवा ती जी सेगमेंट असेल त्या सेगमेंटला त्रिज्या म्हणतात, radius म्हणतात. आणि ही जी आहे diameter, तर diameter जो आहे थोडक्यात आपल्याला इकडं पाहायला मिळेल, त्याला व्यास म्हणतात, जिच्यामुळे ज्या समान मध्यभागातून अशी एक पूर्ण सेगमेंट जाते, दोन त्रिज्या मिळून एक diameter तयार होत असतो, लक्षात घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण या चार कन्सेप्ट पाहिलेल्या आहेत आणि ह्या चार कन्सेप्ट तुम्हाला समजलेल्या असतील आणि ह्या व्यवस्थितरित्या जर नाहीत समजल्या तर पुन्हा एकदा आपल्या रेकॉर्ड क्लासमध्ये बघा, आणि एवढं सांगून बी नाही आल्या तर उद्या मला सांगा, परत आणखी आपण एकदा सांगूयात. तर या ठिकाणी आपण थांबूयात.